महायुतीच्या आमदारांच्या चेहऱ्यावर आनंद दिसतोय. याचं कारण असं आहे की म- विधान परिषदेच्या निवडणुकांमध्ये ज्या जेवढ्या जागा होत्या तेवढ्या आलेल्या आहेत आणि अधिकची सात ते आठ मतं जी आहेत ती काँग्रेसची मिळाली आहे. आता हे कुठल्या पार्श्वभूमीवर विधानसभेच्या निवडणुका चार महिन्याच्या तोंडावर आहेत. pravin darekar माझ्यासोबत आहेत. नऊ उमेदवार, त्याच्यातले भाजपच्या किंवा अजितदादा पवारांच्या उमेदवाराला धोका होऊ शकतो अशी कुजबूज अं, विधिमंडळात होती. हे कसं गणित जमलं?
या निवडणुकीमधनं महाराष्ट्रातल्या जनतेला आम्ही विश्वास दिलाय की निवडणुकीत थोडं अपयश आला असेल, परंतु आम्ही महायुती म्हणून भक्कमपणे एकत्रित आहोत आणि त्यामुळे तिन्ही पक्षाचे आम्हाला आमचे पाच जिंकण्यात रस नव्हता, तर शिंदे साहेबांचे दोन, अजितदादांचे दोन, नऊ जिंकणं म्हणजे आमचा परिपूर्ण विजय होता. आणि म्हणून या नऊ जागा जिंकल्यानं आमची एक अभेद्य युती महाराष्ट्रातील जनतेसमोर आम्ही घेऊन जातोय, त्याच्याबद्दल आमचं मनोबल वाढलंय, कार्यकर्त्यांचा विश्वास वाढलाय आणि आम्ही या विजयानं महाराष्ट्रातल्या जनतेची आणखी ताकदीनं गतीनं सेवा करू.
तुम्ही काही मतं विरोधी पक्षाची घेतली, हे गणित कसं जमलं?
नाही, याचा अर्थ महाराष्ट्रातल्या जनतेचं प्रतिनिधित्व जे करतात ते आमदारांचाच तुमच्यावर विश्वास नाही. महाविकास आघाडीच्या आमदारांवर त्यांच्या त्यांच्या पक्षावर विश्वास नाही, त्याच्यामुळे ते शंभर टक्के इंटॅक्ट आपल्या आमदारांना ठेवू शकले नाहीत आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या उद्याच्या राजकारणात काय वाढलंय हे या ठिकाणी दिसून येत.
बारा उमेदवार होते, अधिकचा उमेदवार महाविकास आघाडीने केला, जयंत पाटील यांना शरद पवारांची साथ होती. मिलिंद नार्वेकर जे उद्धव ठाकरेंचे न- निकटवर्ती आहेत त्यांना उमेदवारी दिली. अशा वेळेला हे सर्व जे, जे गणित आहे ते कसं जमलं? महा म्हणजे शरद पवार पाठीशी असताना जयंत पाटील यांचा पराभव होणं म्हणजे
नाही, शरद पवार पाठीशी होते की त्या ठिकाणी पाठून काय ऍक्टिव्हिटी चालू होत्या, त्यांच्या मनातलं कधीच कोणाला कळत नाही. आज पवार साहेबांनी जयंत पाटलांचा अपमान केला नाही, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा पाठीत त्या ठिकाणी सुरा खुपसलेला आहे, महाराष्ट्रातल्या कामगारांच्या पा-, कामगारांच्या पाठीशी सुरा खुपसला आहे. कारण त्या शेकाप हा शेतकऱ्यांसाठी कामगारांसाठी लढणारा पक्ष आणि त्यामुळे शेतकरी आणि कामकरी आता आमच्या महायुतीच्या मागे उभे राहतील.
दरेकर साहेब, चार महिन्यांनी निवडणूक आहेत. लोकसभेमध्ये चित्र असं आहे की एकशे पन्नासच्या पुढे जे जागा आहेत त्या महाविकास आघाडी विधानसभेमध्ये आघाडीवर आहे. शरद पवारांचा दावा आहे दोनशे पंचवीस जागा आम्हाला मिळू शकतात.
शरद पवारांचा दावा किती खोटा आहे, कारण त्यांनी सांगितलं होतं आमचे तिन्ही उमेदवार निवडून येणार, त्याच्यामुळे पवार साहेब बोलतात ते हल्ली खरं ठरत नाही आणि विधानसभेला यावर शिक्कामोर्तब होईल.
pravin darekar माझ्यासोबत होते आणि शिवाजीराव गर्जे जे आहेत ते अ, या निवडणुकीमध्ये अजितदादा पवार यांच्याकडून उभे होते. नऊच्या नऊ जागा भाजप, भाजप एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस यांनी निवडून आले. त्यामुळे महाविकास आघाडीला मोठा धक्का आहे.